फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे 22 तारीख आहे आणि आज लागणार आहे वेदांतच्या स्कूलमध्ये त्यांचा रिझल्ट लागणार आहे. तर त्यासाठी मला जायचं आहे, सोबत समीक्षाला पण घ्यायचं आहे त्याच्यामुळे. तर हे मागं बघत असाल तुम्ही काय आहे, तर हे समीक्षाने ना तिच्या हे बनवले, शेड्यूल बनवले अभ्यासाचं, की कसा अभ्यास असणार आहे तिचा आणि स्टडी टाईम काय असणार आहे. तर हे तिने शेड्यूल बनवलेले आणि आता तुम्हाला दिसलं म्हणून मी दाखवलं. तर एक गोष्ट म्हणजे आता ना वेदांत चा रिझल्ट आणायला जायचं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त मलाच घबराट होती की आता काय होईल, कारण वेदांतनी जास्त अभ्यास नव्हता केला आणि त्याच टायमाला त्याला लागलं पण होतं नाही का, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर तेव्हा त्याच टायमाला त्याला लागलं पण होतं, त्याच्यामुळे तो अभ्यास नव्हता झाला त्याच्यामुळं. आणि मग मला असं टेन्शन होतं की टेन्शन आहे म्हणजे की त्याला आता मार्क्स कसे पडले असतील किंवा पास झाला असेल की नाही झाला असेल, असं झालं होतं. तर आता चला बघणार आहे जाऊन त्याचं मार्क्स किती आलेले आहेत, काय आलेले आहेत. तर चला आता मी जाते, मग सोबत समीक्षाला पण घ्यायचं आहे. आणि वेदांत त्याला आहे कॉन्फिडन्स की मम्मा हा मी पास होणार आहे, मी पास होईल म्हणून सांगतोय एकदम दिलठोकपणे. पण बघूया आता काय होतंय. तर चला बाय बाय.
आता इथून पुढे अभ्यास चांगला करायचा दादा, एकदम क्लिअर. त्याला मी हजार बारा किती म्हणते मी सारखी त्याला.
त्याला नाही ऐकायला, त्याला चित्र येतात काढायला.
त्यामुळं त्याला
ते तुमच्या पॉलिटिक्समध्ये काय म्हणतात? शत्रूचा शत्रू आपला मित्र. मी म्हणूनच इथे आली आहे तुमच्या समोर मैत्री.
एवढा वेळ लागतो का काढायला?
काम बंद करतो.
अभ्यास ते तर बोलला बारकं पोरगं सारखं असतं. त्याला काय ते शिकला तर शिकलं नाही तर नाही शिकला.
काय? पास झालेला का नापास झालेला देतोय?
पास झाला.
दे सगळ्यांना. आईने आणले लाडू.
आता तुझी तशी वाट
पास झाले म्हणून लाडू आणले, कसं देतोय?
पास झाला दादा, लाडू आणला ना.
पास
तर आमचा एक एक घास खायचा. आमचा एक
आणि आता अभ्यास चांगला कर हा.
खा. आयता खा, आयता खा आणि माझा खायचा.
झाला.
खायचा.
असंच पास हो, चांगला मोठा हो.
मोठा हो रे भाऊ.
एकच का चांगला अभ्यास.
जेवण झालेलं आहे आणि आता मी बनवलेला आहे चहा मस्तपैकी. केस बघा माझ्या कसं झालं, चहा झालाय मस्तपैकी.
कोणाकोणाला आवडतो चहा, त्यांच्यासाठी स्पेशल चहा आहे. अक्कासाठी आमच्या स्पेशल चहा बनवला. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. वाजलेले आहेत आता 6 वाजत आलेले आहेत.
बाहेर शिवतो बाहेर नाही
मस्तपैकी चहा पिऊया. तर चला, मी मगाशी लिपस्टिक लावलेली अजून तशीच आहे बघा. मस्त दिसते.
तसंच नेलं तर हिरवगार झालं ते.
आम्ही येतो. दीदी कुठे आहे? बर पाटी आहे.
बाहेर जाणं रोडला.
चला, आता आम्ही चाललोय बाजारात. बाजारात म्हणजे भाजी आणायला चाललोय आपण. आई दूध घेतात, मी बसले. भाजी घ्यायला आलेलो आहे. तर वेदांत पास झालाय ना, त्याच्या खुशीमध्ये वेदांतला एक गिफ्ट दिलेले आहे आईंनी. तर ते काय आहे ते आपण घरी जाऊन बघूया, काय दिले गिफ्ट वगैरे. मी काय त्याला दाखवलेलं नाही, पण मोठं दिले, कारण पास झाल्यानंतर त्याचा लगेच वट वाढला आणि त्याच्यामुळे त्याला लगेच गिफ्ट, मला गिफ्ट घ्यायचं आहे, मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे. तर त्याच्यामुळे आईंनी त्याला घेतलेलं आहे गिफ्ट. तुम्हाला दाखवते मी काय घेतलेलं आहे. तर आता चला, भाजी अजून घ्यायची आहे मला आणि इकडून मी आलेली आहे. तर गेले, समीक्षा गेली सहावीला, वेदांत गेला पाचवीला. भारी वाटतंय आता. आता पाणी आलं आणि सगळं आवरून घेतलेलं आहे मी. आता स्वयंपाकाला लागायचं आहे. तर बघा, तुम्हाला दाखवते मी की आईंनी वेदांसाठी काय गिफ्ट आणलेलं आहे ते. तर हे बघा, आता पोरगं पास झाले म्हटलं ते काही पण मागणार, ते काही पण घेऊन द्यायला लागणार असं झालंय. तर हे बघा, हा आहे फुटबॉल आणलाय. अयो. <laughs> तर फुटबॉल खूप महाग असे, महाग होते, 1.5-2 हजारापर्यंत. तर बळबळ आईंनी म्हणजे त्यांना किती 500चं असं काहीतरी सांगितलं होतं, तर तो बरोबर बळबळ 350 रुपयाला घेतलेला आहे. तर हा फुटबॉल वाटते का एवढा महाग असेल म्हणून? तर आता घेतलाय. आता आता पासच झालाय म्हटल्यानंतर काय सांगायचं. तर त्याच्या पप्पांनी पण त्याला मिठाई आणली, आईंनी पण आणली होती मिठाई, पप्पांनी पण आणली होती. मी पण येताना नाही, आईंनीच येताना आईस्क्रीम वगैरे आणल्या होत्या. नाही, मी आणलं होतं आईस्क्रीम, सॉरी, दिदीला आणायला पाठवलं. तर आज वेदांची एकदम चंगळ झाली, चंगळ. तर बाकीचे जे काही मुमेंट्स आहेत ते मी तुम्हाला दाखवतेच. आणलंय पेढे, पेढे आणलेत पेढे. वेदांत पास झाला म्हणून पेढे. चारा त्याला, चारा.
घे बाळा. पास झाल्याबद्दल.
वेदांत पास झाल्याबद्दल पप्पांनी आणलेले आहे त्याच्यासाठी पेढे.
तुला पेढा.
वेदू, तू पण चारायचं असतं, असं नाही करायचं.
दिदूला पण.
कॉंग्रॅच्युलेशन कर त्याला, पास झालाय तो.
कॉंग्रॅच्युलेशन बाळा.
चिकू, तू पण कर. आणि आज आईने काय दिलं गिफ्ट? ए, आईने काय दिलं गिफ्ट?
आईने दिला फुटबॉल.
फुटबॉल दिला आईने गिफ्ट, है ना? आवडला तुला? आ आता पुढच्या वेळेस चांगले मार्क्स पडल्यावर अजून पण काहीतरी. आता मला त्याने अगोदरच सांगितलं लिस्ट, आता परत काहीतरी सांगन, है की नाही? तुम्हाला काय सांगितलेली?
लिस्ट, हा, मला सांगितलं होतं त्यांनी.
त्याला मॉलमध्ये जायचंय, पिक्चर बघायचं आहे, हे सगळे लिस्ट सांगितलेली.
मॉलमध्ये जायचं, पिक्चर बघायला.
होणार पूर्ण.
गावाला जाणार आहे.
आ
गावाला उद्या.
नाही जाणार.
नाही जाणार.
कसा खेळतोय, भारी वाटतोय का वेदांत? कॉंग्रॅच्युलेशन बर का, पाचवीला गेला ना? कितवीला गेलास?
पाचवीला गेला तू?
कितवीला गेला?
फोर्थला ना?
पाचवी.
म्हणजे सेकंडरीला गेला ना आता? सेकंडरी ना? सेकंडरी.
तर चला आता.
चल चिकू.
हा, जावा लगेच खेळायला, लगेच खेळायला चालले.
त्याला पाणी आण बाळा.
आईस्क्रीम का नाही खाल्ली हो?
पाणी आण.